सणावाराचे दिवस चालू आहेत, तर नारळी पौर्णिमा असो किंवा गणेश चतुर्थी या सणामध्ये नारळाचे पदार्थ बनवले जातात. पांढरा शुभ्र नारळाचा चव बनवण्यासाठी किंवा नारळाचा किस बनवण्यासाठी फक्त पाच मिनिटांमध्ये आपण नारळाचा मागील काळपट भाग कसा काढायचा ते बघूया. त्याचबरोबर नारळाच्या मोठ्या मोठे फोडी, नारळ फोडल्यानंतर ज्या मोठ्या मोठे फोडी काढायच्या असतात त्या कशा काढायच्या तेही बघूया. इथे एक नारळ घेतलेला आहे, नारळाची केसरी काढून घेतलेला आहे. गॅसवर एक स्टँड ठेवून स्टँडवर हा नारळ गरम करून घेऊया. लो टू मिडियम फ्लेमपेक्षा थोडीशी कमी फ्लेम करून हा नारळ आपण गरम करूया. नारळ अशा पद्धतीने गोल फिरवत गरम करून घ्यायचा आहे. नारळ गरम करून घेत असताना हाताला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये याची काळजी घ्या, कारण नारळाची जे बारीक बारीक कण असतात किंवा ठिणगी असते ती उडते आणि त्याची ठिणगी हातावर पडू नये आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये याची काळजी घ्या. इथे नारळ हलकासा कोमट करून घेतलेला आहे आणि गॅस बंद करून घेऊया. आता गॅस बंद केल्यानंतर नारळ अगदी गरम नारळ आहे तो अगदी हातामध्ये मी सहज घेऊ शकते, म्हणजे अगदी कोमट आहे हा, खूप गरम नाही. नारळ अशा पद्धतीने गरम करून घेतल्यामुळे या नारळाच्या पटकन फोडी निघतात. नाहीतर काय होतं की अगदी बारीक बारीक तुकडे तुकडे निघतात, तर तसे तुकडे निघू नये म्हणून अशा पद्धतीने नारळ गरम करून घेतला की नारळाच्या मोठ्या मोठ्या फोडी निघतात. नारळ फोडून घ्यायचा. इथे मी नारळ फोडून घेतलेला आहे. सुरीच्या साहाय्याने नारळाच्या कडाही सैल करून घ्यायच्या. सुरीच्या साहाय्याने नारळाच्या कडा सैल करून घेताना हाताला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये याची काळजी घ्या. इथे मी सुरीच्या साहाय्याने कडा सैल करून घेतलेला आहेत आणि अगदी सहजपणे मोठ्या मोठ्या इथे फोडी निघलेल्या आहेत. अशाच पद्धतीने इथे मी बाकीच्याही नारळाच्या खोबऱ्याच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता इथे अगदी छान अशा मोठ्या मोठ्या फोडी निघालेल्या आहेत. खोबऱ्याच्या मागील जो काळपट भाग आहे किंवा ब्राऊन कलरचा भाग आहे तो कसा काढायचा ते बघूया. तीन प्रकारे आपण हा भाग काढू शकतो. एकतर किसणीने, सुरीने किंवा साल काढायची जी आपल्याकडे टूल्स असतात त्यानेही आपण हे काढू शकतो. सुरुवातीला इथे किसणीने ट्राय करून बघूया. किसणीने हा जो काळपट भाग आहे तो काढायला खूप वेळ लागतो आणि आपली बोटेही दुखतात. इथे तुम्ही बघू शकता नारळाचा पूर्ण जो खोबऱ्याचा जो मागील काळपट भाग आहे तो काढून झालेला आहे, पण इथे जास्त वेळ लागलेला आहे हा खोबऱ्याचा भाग काढण्यासाठी. आता आपण सुरीच्या साहाय्याने ट्राय करूया. तर इथे सुरी घेतलेली आहे. सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण हा खोबऱ्याचा मागील भाग काढू शकतो. या प्रोसेसमध्येही जास्तीत जास्त वेळ लागतो, पटकन होत नाही, या प्रोसेसला सुद्धा जास्त वेळ लागतो. इथे हा साल काढण्यासाठी वापरला जाणारा टूल्स आहे. या याने आपण खोबऱ्यावरचा हा ब्राऊन कलर काढून बघूया. कडेच्या साईडने सुरुवात करायची म्हणजे पटकन इथे साल निघते. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे इथे खोबऱ्यावरची जो साल आहे वर ब्राऊन कलरची ती पटकन निघालेली आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये इथे मी सगळ्या खोबऱ्यावरचे अशा पद्धतीने साल काढून घेतलेले आहे. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी किसणी आणि सुरीचा वापर केलेला आहे, नाहीतर हे बाकीचे सगळे मी खोबऱ्यावरचे साल आहे ते या टूल्सने काढलेले आहे. अगदी सहजपणे अगदी क्लिअरली ही निघते. पांढरा शुभ्र इथे खोबऱ्याचा भाग होतो. जसा खोबऱ्याचा आतील भाग आहे तसाच वरचाही भाग होतो. अशा पद्धतीने कमीत कमी त्रासामध्ये झटपट असे खोबऱ्यावरची साल काढून तुम्ही कोणत्याही प्रकारचा पांढरा शुभ्र नारळाचा पदार्थ बनवू शकता आणि याला खूप त्रासही नाही, झटपट असा हा होतो. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये इथे खोबऱ्यावरची साल काढून झालेली आहे.
खोबऱ्यावरचा ब्राऊन कलर काढण्यासाठी किंवा काळपट भाग काढण्यासाठी यामधील कोणता तुम्हाला टूल्स आवडला ते कमेंट करून नक्की सांगा किंवा कोणता टूल्स तुम्ही वापरता तेही सांगा. नारळ आपण एवढ्यासाठी भाजून घेतला की नारळ भाजून घेतल्यामुळे नारळाचे मोठ्या मोठ्या फोडी निघालेल्या आहेत आणि या मोठ्या फोडी आपण या साल काढण्याच्या टूल्सने अगदी सहजपणे यामधील ब्राऊन कलर आहे किंवा काळपट भाग आहे तो काढून घेतलेला आहे. लहान फोडी असतील तर या टूल्सने हे फोडी निघणार नाहीत किंवा ब्राऊन कलर निघणार नाही, तो सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचा. जे लहान लहान फोडे आहेत त्या मी सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे, त्या त्यामधील ब्राऊन कलर काढून घेतलेला आहे. बाकी सगळ्या फोडी आहेत त्या मी या ज्या टूल्स आहेत साल काढायचे त्याने काढून घेतलेल्या आहेत. आपण आपल्या चॅनलवर नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन निमित्त रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, व्हिडिओ नक्की बघा. पांढरे शुभ्र खोबरे बनवण्याची टीप कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटा अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.